श्रोते हो नमस्कार. मी चंद्रकांत पागे, मिशन ऑनलाईन काउन्सिलिंगचा चीफ काउन्सिलर. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे विरक्त तत्वज्ञान. पैसा म्हणजे सर्वस्व नव्हे असं म्हणणारी माणसं आजवर मला खूप भेटली. एके दिवशी सहज वाटलं की ही माणसं कोण होती, कोणत्या स्तरातली होती याचा आढावा घ्यावा. आणि तसा आढावा घेताच मला एक गोष्ट प्रकर्षानं जाणवली, ती म्हणजे पैसा म्हणजे सर्वस्व नव्हे असं दोनच स्तरातली माणसं म्हणतात. पहिला स्तर म्हणजे ज्याच्याकडे भरपूर पैसा आहे पण स्वास्थ्य नाही आहे, शांती नाही आहे अशी माणसं. आणि दुसरा स्तर म्हणजे चुकीच्या ठिकाणी नको तेवढी ऊर्जा लावून, इतकंच कशाला तर प्रसंगी अगदी सर्वस्वपणाला लावूनही पैसे कमवण्यात अपयशी ठरलेली माणसं. पैसा म्हणजे सर्वस्व नव्हे असं मध्यमवर्गीय स्तरातलं फारसं कुणी बोलताना सहसा दिसत नाही, कारण पदोपदी पैसाच लागतो आणि जे पैसे देऊन मिळतं ते इतर काहीही देऊन मिळत नाही. हे दोन्हीही अनुभव समस्त मध्यमवर्गीय मंडळी आयुष्यभर घेत आलेली असतात. आता याचा अर्थ असा नाही की पैसा म्हणजे सर्वस्व असं मला म्हणायचं आहे, तसं अजिबात नाही. पण सध्याच्या काळात पैसा महत्त्वाचा आहे हे मान्य करावंच लागेल. दुसऱ्या कशाचं चलन नाही आहे हेही लक्षात घ्यायला हवंय. प्रतिष्ठा, शिक्षण, डिग्र्या अशा तात्विक भांडवलावर किरकोळ किराणासुद्धा कोणी देत नाही. फार फार तर आत्ता नसतील तर नंतर द्यावं पैसे असं म्हणतील. पण तरीही कोणताही दुकानदार व्यक्तीच्या आर्थिक परिस्थितीचा सर्वसाधारण अंदाज घेतल्याशिवाय हे वाक्य बोलण्याचं धाडस करणार नाही. या सगळ्याचा विचार केला तर पैसा म्हणजे सर्वस्व नव्हे हे बोल म्हणजे खरं तर मला नैराश्याचा सूर वाटतो, कारण आंबट द्राक्षांच्या गोष्टीत रमणं मला कधी पटलं नाही. म्हणून पैसा म्हणजे सर्वस्व नसल्याचा विचार वैयक्तिक पातळीवर मला केवळ एक विरक्त आणि पायारहित तत्वज्ञान वाटतं. रिकाम्या पोटी कोणतंही तत्वज्ञान कोरडं आणि शुष्क वाटत राहतं. कडकडून भूक लागते ना, तेव्हा हे असलं तत्वज्ञान मोठा आ वासून आपल्यालाच खायला उठतं. श्रोते हो, सर्वच ठिकाणी तत्वज्ञान कामी येत नाही हे लक्षात घेणं गरजेचं आहे. प्रॅक्टिकल विचार हा पाहिजेच, कारण जगणं सुखकर करायचं असेल तर तिथे प्रॅक्टिकल अप्रोचच कामी येतो, तत्वज्ञान नाही.